गाडी चार्ज केली दिसते गाडी चार्ज काय वाटत <laughs> फुल गाडी चार्ज मला कसं कळलं सांग मुलं नाही ना तुझे मदर बोर्ड नाही असं ते चार्जिंग करत सकाळ धरण कुठे गेलं तर मोड काकाला दमाला बस म्हणजे शिवडी मारत बसला हो आम्ही मोठी पडली बरोबर का पण जर निर्या निसटली असत्या तुला बी काय कळायची गरज नाही मी तुझी आय आहे कळायचं त्याला कळू दे दमान बसायच आय गरबडी ढिल्ल पाताळ मिसून आली तुझ्या ध्यानात नाही दोन मिनिटाच्या आत पाताळ नसून आले कुठली बाय फेट पाताळ नसून आले पाता त्यामुळे बसताना सावकाश वाचा पिंटू मी तुला पिंटू म्हटलं का तू आव गा मम्मी म्हणायचा पिंटू आव गा मम्मी पिंटू थरथर का का पाहायला लागला अरे मला भेला मी काय राक्षस आहे कुठं तो फोडी लागशील म्हणून आयनं कधी काकडाच घेत पण मी घेत नाही भेटो भूक लागली नाही भूक लागला आता तुझी गाडी फुल चार्ज आहे म्हणले तुला भूक लागणारच ला आता कशी भूक लागली बघितली काय आता मन लागली भूक आता भूक लागली आता याला भूक लागली बर का हे किती वर्षाचं आहे सांगू का सांगू का माझ पाच वर्षाचे अंगणी खेळ माझ्या खेडे चार्जिंग पिन ठेवली का काय बघ नाही पडायला खरं नाही मला तस जायत नाही नाही वाढव पडली असती खरी पिंट्या आता तू म्हणला मला भूक लागली बरोबर मी तुझी कोण आहे मम्मी मम्मी नाही आई नाही आई हां कोण आहे आई आई मला लाग, भूक लागली बरोबर का <laughs> पोरांना बरोबर का <laughs> आता भूक लागली वाई काय करते जेवाय तुमचे बापांनी गांत होतं का एवढ्या बार खावायला हा एवढे एवढे पारनाच पार तुम्ही म्हणताय दूध जेवाय का आता दात तर फुटले तर काय नाही आता ती वैशी वैशी गाडी चार्जिंग करायला तव तुम्ही म्हणताय जेवण वाव का मग आता तुला भूक लागली बरोबर बर आता मी तुझी भूकच भरतो थांब थांब तुम्ही नदी कसं घेता आता कशी गाडी उतरत नाही चार्जिंग केलेली भोपूर <laughs> पी घ्या का तसं नसतं मम्मी आपली डुप्लिकेट आय प्यालेल्या नाटक करायचं पे ले ले <laughs> पी पी भरपूर पी आधीमध्ये काय अडवडा तर काढून पे पण पी या पी बाळूते पी या मुरद या कालवा बंद कर की असे केलं काय असं आता त्याला अकल असं नाही पिंटू आबा परत तोंड पूर्ण कोणी दूध पीलं होते अरे कसे नसत बाळ तो, तो दूध पी, पी लागला या कांगा हुआ जरा पॉइंटला ला येणं शक्य वाज वाज आता पी चाव नको मोड द्या चाव नको आय नकी हाय पी, पी। तुमी नंढा